Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्यातील समृद्धी महामार्गावर ती डिझेल चोरी करणाऱ्या तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेनं बेड्या ठोकल्यात. मध्य प्रदेश येथून येऊन जालन्यातील समृद्धी महामार्गावरती डिझेल चोरी करणाऱ्या तीन संशयित आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेनं बेड्या ठोकल्यात. जालन्यातील लक्ष्मीकांत नगर समोरील रोडवरती हे तीन आरोपी असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना मिळाली. त्यावरून त्यांनी तात्काळ आपल्या स्टाफसह जाऊन डिझेल चोरणाऱ्या तीन आरोपींच्या मुसक्या आवळल्या असून समीर नूर मोहम्मद, हनीफ खान मुन्शी, हुसेन खान, अजीज खान असे डिझेल चोरी करणाऱ्या आरोपींची नावे असून त्यांनी तीस सात दोन हजार पंचवीस रोजी जालन्यातील गुंडेवाडी पेट्रोल पंपावरती तलवारीचा धाक दाखवून शंभर लिटर डिझेल चोरी केले. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, jalna.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.